आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी.
आणि नंतर त्याचं व्यापकता वाढत गेली आणि मग संपूर्ण देशभर, राज्यभर हिंदुत्व आणि मराठी याची जी काही वाटचाल सुरू झाली आणि त्याच वाटचालीवर त्यांचे विचार घेऊन आम्ही शिवसेना पुढे जाते आहे. आणि मला या ठिकाणी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करताना एक समाधान देखील आहे की त्यांच्या विचारांना पुढे नेत असताना अवघ्या तीन साडेतीन वर्षामध्ये शिवसेना आज चांदा ते बांदा घराघरामध्ये शिवसेना पोचली. विधानसभेमध्ये Shiv Sena single largest second largest party, दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष, भारतीय जनता पक्षानंतर शिवसेना हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष विधानसभेत झाला. झालेल्या अगोदरच्या ज्या न नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये देखील शिवसेना दुसऱ्या पक्ष क्रमांकाचा पक्ष ठरला. आता झालेल्या महापालिकांच्या निवडणुकात देखील शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला आणि हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हे देखील सिद्ध झालं. एक माझ्यासारखा साधा शाखा प्रमुख बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या राज्याचा मुख्यमंत्री देखील काम करण्याची संधी मला मिळाली. या संधीचं सोनं करण्याचं काम माझ्या सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांसह मी केलं आणि म्हणूनच बाळासाहेबांचे जे काही संकल्प होते, जे सर्वसामान्य माणसासाठी जे काही त्यांनी स्वतः आणि शिवसेनेने वाहून घेतलं होतं, या सर्व ज्या लोकाभिमुख उपक्रम आहेत त्याला चालना देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे, एक दूरदृष्टी असलेला नेतृत्व आणि बाळासाहेबांची सर्वसामान्यांच्या प्रती असलेली जी काही संवेदना आहे आणि जे काही संकल्प आहेत ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आणि मला देखील याचा अभिमान आहे की आम्ही महायुती म्हणून महाराष्ट्रात काम करतोय आणि एन डी ए म्हणून आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना देखील अतिशय एन डी एमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, आमचे गृहमंत्री अमितभाई असतील, अध्यक्ष असतील भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेला एक एन डी एचा प्रमुख घटक म्हणून नेहमीच मान सन्मान देण्याचं काम एन डी एच्या माध्यमातून होतं आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करणारा नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता जगामध्ये आजवर आम्ही पाहिला नाही आणि तो बाळासाहेबांच्या रूपानेच पाहिलेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की त्याचाही उल्लेख मी पुन्हा करतो की अयोध्येमध्ये राम मंदिर उभारणीचं आणि काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, हे दोन्ही स्वप्न देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमितभाईंनी देखील तीनशे सत्तर कलम हटवलं आणि प्रधानमंत्री मोदीजींनी स्वप्न जे तमाम करोडो हिंदू आपल्या राम भक्तांचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं तेही पूर्ण केलं. आणि याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी आपल्याला आज काही ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत यांच्या बाबतीमध्ये मी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये देखील मुंबईच्या त्याचा उल्लेख केला होता. महा आमच्या महायुतीच्या शिवसेना भाजपा महायुतीच्या वचननाम्यात देखील जन्मशताब्दी वर्षानिमित्त तो एक वर्षभर आणि पुढे देखील हा राबवणार. त्यामुळे मुख्यमंत्री आज दावोसमध्ये आहेत, त्यांचंही मी अभिनंदन केलेलं आहे, त्यांना त्यांचंही अभिनंदन करतो. इथे आपले कुठे गेले उदय सामंत, हा तुम्ही हे करतो. आणि दावोसमध्ये असल्यामुळे पुन्हा आम्ही जेव्हा एकत्र महायुतीचे आम्ही तिघजण एकत्र येऊन हे सगळे जे काही आज जो संकल्प आम्ही करतोय त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी आणि प्रभावीपणे ते लोकांपर्यंत योजना पोचल्या पाहिजे, त्याचं देखील एक ॲक्शन म्हणजे कृती आराखडा मी त्या तयार करून त्याची अंमलबजावणी करू. सिद्धेश इकडे आहे ना, तुझा पण एक विषय आहे ना. तर पहिलंच आपल्याला जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबई महापालिकेच्या वतीने जसं आपण शासन आपल्या दारीच्या धर्तीवर आरोग्य आपल्या दारी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू करतोय. बाळासाहेब ठाकरे आरोग्य आपल्या दारी अभियान, त्यामध्ये जसं शासन आपल्या दारी जाऊन आम्ही त्यांना योजनांचा लाभ दिला, तसंच आरोग्य आपल्या दारी, बाळासाहेब ठाकरे आरोग्य आपल्या दारी या माध्यमातून आता जे काही आजार बळावत आहेत लहान मुलांमध्ये पण डायबिटीज सारखे आजार, आता महिलांमध्ये cervical cancer, breast cancer, diabetes, sugar, हे सगळे जे काही अतिशय सायलेंट किलर म्हणून हे जे काही आजार पसरत आहेत त्यासाठी घरोघरी जाऊन ड्राईव्ह घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं आरोग्य आपल्या दारी हे अभियान आम्ही सुरू करतोय. कारण शेवटी कुठल्याही आजाराचं अर्ली डिटेक्शन महत्त्वाचं असतं आणि प्रिव्हेन्शन महत्त्वाचं असतं. आजार बळावल्यानंतर उपाय करण्यापेक्षा होऊ नये म्हणून prevention is better than cure म्हणतो आपण. तर ह्याचं जे आहे ते एक मोठं अभियान आपण सुरू करतोय, त्याचा मुंबईकरांना मोठा लाभ होईल आणि मग त्याची व्याप्ती महाराष्ट्रात देखील आपण वाढवू. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये मी अगोदर देखील म्हणालो होतो, झिरो प्रिस्क्रिप्शन कॅशलेस सुविधा आता ही आम्ही जी राबवतोय ती पूर्णपणे प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी आम्ही करणार या जन्मशताब्दी वर्षानिमित्त, की जी काही औषधं न परवडणारी आहेत, बाहेरून पेशंटला आणावी लागतात, त्यासाठी देखील मुंबई महापालिकेच्या बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे, ती अधिक व्यापक करतोय. त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गड गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम सिद्धेश यांच्या M P C बीच्या माध्यमातून जे आपले किल्ले आहेत त्यांचं स्वच्छता मोहीम, तिथे पिण्याचं काय काय करतोय आपण, पिण्याचं पाणी आर ओ फिल्टर देतोय, तिथे स्वच्छता मोहीम करतोय
जी साहेब. M P C पा आर ओ फिल्टर देतो. स्वच्छता मोहीम. तिकडचे शिवभक्त आहेत त्यांना आपण मानधन देणार आहोत.
आणि तिकडचे जे शिवभक्त जे ही मोहीम राबवतात त्यांना देखील एम पी सी बीच्या माध्यमातून एन जी ओला एक लाख रुपये मानधन देतो, एक लाख रुपये मानधन, अशा प्रकारची योजना.
मानधन देणार.
म्हणजे आपले जे गड गडकोट किल्ले आहेत ते स्वच्छही राहतील आणि तिथे येणारे जे काही शिवभक्त आहेत त्यांना तिथे सोय सुविधा मिळेल आणि पिण्याच्या पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला करता येईल. हे आणि प्लास्टिक मुक्त गडकोट किल्ले असं हे अभियान चांगलं आहे.
प्लास्टिक मुक्त गडकिल्ले.
सिद्धेश कदम यांनी त्याची पूर्ण तयारी केली आहे आणि कधीपासून आपलं सुरुवात होईल?
लगेच पुढच्या आठवड्यापासून.
पुढच्या आठवड्यापासून ही मोहीम सुरू होऊन जाईल अभियान. हे एक चांगला निर्णय आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागरी लोककल्याण अभियान हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे लोककल्याण नागरी लोककल्याण अभियान म्हणजे हे अभियान जे आहे आपण एकोणतीस महापालिका आणि तीनशे चौऱ्याण्णव नगर परिषदांमध्ये राबवणार आहोत. त्यासाठी नगर परिषदांना आपण एक कोटी आणि महापालिकांना तीन कोटी अशा प्रकारची त्या ठिकाणी तरतूद करतोय. नगर विकास विभागाच्या माध्यमातून एकूण पाचशे एकोणचाळीस कोटीची या नगर विकास विभागामधून आपण यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये नगरपालिका आणि महापालिका या देखील शाळांमध्ये सर्वोत्कृष्ट पहिल्या तीन शाळांसाठी अनुक्रमे पाच लाख, तीन लाख व दोन लाखांची बक्षिसं देखील आपण ठेवतोय. एकूण सहा विभागांमध्ये अठरा शाळांना सन्मानित करणार आहोत. त्यामुळे शाळांचं अपग्रेडेशन बाळासाहेबांचा आवडीचा विषय होता. शिक्षण आणि आरोग्य हे दोन्ही विषय आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि गडकोट किल्ल्यांचं महापालिका क्षेत्रातील पहिल्या तीन सर्वोत्कृष्ट शाळांना अनुक्रमे दहा लाख, सात लाख आणि तीन लाखांचं बक्षीस यामध्ये आपण त्याची तजवीज ठेवलेली आहे. म्हणजे एक स्पर्धा होतील आणि शाळा परिसर, शाळांचा वर्गखोल्या, त्याला जो काही लागणारा निधी आहे तो देखील दिला जाईल. महिला बचत गटाच्या सक्षमीकरणासाठी नगर विकास विभागाच्या माध्यमातून शंभर कोटींची तरतूद आपण या ठिकाणी करतोय. कारण महिला सक्षमीकरण आता लाडक्या बहिणी योजना वगैरे सुरू आहे, बचत गट जे आहेत ते देखील अधिक सक्षम करणं यासाठी आपण तो प्रयत्न करतोय. आणि मुंबई महापालिकेच्या माध्यमातून देखील जसं ग्रामीण भागातले महिला बचत गट आहेत त्यांना जे काही रिव्हॉल्विंग फंड आहे त्याप्रमाणेच शहरी भागांना देखील त्याची तरतूद केली पाहिजे, ते देखील आपण नगर विकास विभागाच्या माध्यमातून करू. मराठी भाषा संवर्धनासाठी या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शंभर कोटींची तरतूद आहे. मराठी भाषा आता बाळासाहेबांचं मराठी प्रेम आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपल्याला माहीत आहे आणि त्यासाठी देखील ती तरतूद आहे. शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धा आणि व्यंगचित्र स्पर्धा यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर ही स्पर्धा होईल आणि त्यांना एक जी काही ब चांगलं त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्याची देखील आर्थिक तरतूद आपण करतोय. त्याचबरोबर दहा हजार विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण या ठिकाणी आपण करतोय. यासाठी आर्मीचे जी आमची विंग आहे आर्मीची, रिटायर्ड ऑफिसर, ते यासाठी त्यांना प्रशिक्षण देणार आहेत आणि त्याचा देखील फायदा या सेल्फ डिफेन्ससाठी होईल. एस टीच्या माध्यमातून परिवहन मंत्री इकडे आहे, एस टी संगे तीर्थाटन योजना, यामध्ये देखील एस टी महामंडळाच्या वतीने ऐतिहासिक सहलीचं आयोजन, हे जे लोक आहेत त्यांना सवलतीच्या दरामध्ये हे तीर्थक्षेत्र किंवा आपले जे काय ऐतिहासिक स्थळं आहेत, गडकोट किल्ले आहेत, इथं त्यांचं जे काय आपली परंपरा आहे, आपला इतिहास आहे, तो जोपासण्याचं, वाढवण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहोत. त्याचबरोबर सत्तावन्न ठिकाणी आर टी ओची तपासणी केंद्र हे त्याच्यामध्ये घेतलंय का आपण. आणि रस्ता सुरक्षेसाठी जे ॲक्सिडेंट आहेत यासाठी आपण शंभर कोटीपेक्षा जास्तीची तरतूद या ठिकाणी एस टी विभागाच्या माध्यमातून केलेली आहे आणि त्याची देखील प्रभावी अंमलबजावणी होईल. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून देखील ते आता ते ते मंत्री पण आपापले जे योजना आहेत त्याचं घोषणा करतील आणि ते त्याप्रमाणे त्यामध्ये चर्मोद्योग उद्योग उद्योगाला देखील आपण प्रोत्साहन देतोय. सर्वसामान्य कार्यकर्ते त्यामध्ये हे होतात. लेडकॉम ऑनलाईन पोर्टल सुरू करणार आहोत, त्यांच्या डिपार्टमेंटकडूनच आलेलं आहे. महाप्रीतच्या माध्यमातून किंवा जे काही इतर जे काही आपलं एम एम आर डी आहे, सिडको आहे, म्हाडा आहे, एस आर ए आहे, एम I D C आहे, M S R D C आहे, ही सरकारी प्राधिकरणं आहेत. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं झोपडपट्टी मुक्त मुंबई, चाळीस लाख लोकांना घरं, हे जे स्वप्न आहे ते देखील पूर्ततेकडे नेण्यासाठी क्लस्टर योजना सुरू झालेली आहे. मी नेहमी सांगतो, रमाबाई आंबेडकरचं नगरचं आणि कामराज नगरचा प्र प्रकल्प सुरू झाला आहे. ठाण्यामध्ये पाच इमारती क्लस्टरच्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वांना घरं हे जे काही बाळासाहेबांचं स्वप्न होतं, त्याचबरोबर सर्वांना घरं, पंतप्रधान आवास योजना, त्यालाही याच्यामधून चालना मिळेल. आणि बाकी यामध्ये जे जे काही अपेक्षित आहे बाळासाहेबांना ते आम्ही करतोय. कारण खऱ्या अर्थाने अगदी कमी वेळामध्ये, कमी काळामध्ये शिवसेनेला जे काही लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार आणि महायुती म्हणून आम्ही जे काही निवडणुका लढवल्या मागच्या आताच्या एक दोन तीन वर्षामध्ये आणि केलेली आम्ही जी कामं आहेत याचं पोचपावती या ठिकाणी आम्हाला जनतेने दिलेली आहे. त्यामुळे ह्या सर्व योजना ज्या आहेत लोकाभिमुख आहेत आणि बा बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त याची प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी आम्ही करण्याचा मानस केलेला आहे शासनाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून देखील विविध उपक्रम जे आहेत तेही सुरू राहतील. खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिर, आरोग्य विभाग देखील यामध्ये काम करणार आहे. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर आहे, त्यामध्ये मी मगाशी बोललो की सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट cancer आणि आपण आता शाळेमध्ये नऊ ते चौदा वर्षातल्या वयोगटातल्या मुलींना एच पी व्ही व्हॅक्सिन मोफत देण्याचा, म्हणजे ते प्रिव्हेंटिव्ह आहे आणि तो देखील आपण निर्णय घेतोय.
H P H P V vaccine.
त्याचबरोबर मला वाटतं हे राज्य साडेतीन वर्षामध्ये पुढं जात आहे. आम्ही मुख्यमंत्री असताना देखील आपण परदेशी गुंतवणूक त्यावेळेस देखील या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आली. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमचे उद्योगमंत्री उदय सामंत हे दावोसला गेले होते. मुख्यमंत्री अद्याप आहेत तिकडे. पण मला आनंद आहे, समाधान आहे की तीस लाख कोटी रुपये तीस लाख कोटी रुपयांचे करारनामे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास चाळीस लाख लोकांना रोजगार मिळतील आणि सगळ्या रिजनमध्ये ही गुंतवणूक येते. हे एक महाराष्ट्राच्या एक प्रगतीचं एक जिवंत उदाहरण आहे की महाराष्ट्र प्रगतीपथाकडे जातोय. महाराष्ट्रावर जगभरातले लोक विश्वास ठेवतायत आणि त्यामुळे महाराष्ट्र पुढे जातोय. आणि म्हणून मी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचं अभिनंदन करतो आणि उद्योगमंत्री आमचे उदय सामंत आणि त्यांच्या टीमचंही अभिनंदन करतो की दावोसचा दौरा अतिशय फ्रुटफुल आणि अतिशय चांगला यशस्वी या ठिकाणी होतोय, याचा आनंद आम्हाला आहे.
तुम्ही विविध योजना आज जाहीर केलेल्या आहेत, त्या सगळ्या योजनांची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूद कशी करणार आहात?
निधीची तरतूद नगरविकास खात्याच्या माध्यमातून केलेली आहे, त्याचं जी आर आम्ही काढतोय.
त्यामुळे नगरविकास विभागाच्या माध्यमातून ह्या सर्व योजना ज्या मी सांगितल्या त्या नगरविकासच्या योजना आहेत. बाकी जे आमचे सामाजिक न्याय विभाग आहे, एस टी महामंडळ आहे, त्यांनी आपले त्यांनी ऑलरेडी बजेटमध्ये घेतलेलं आहे. दुसरं, संजय राठोड जे जलसंधारण मंत्री गावागावामध्ये त्यांनी एक हे केलेलं आहे की त्यांनी एक प्रभावी योजना ज्या बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त जिथं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी लोकांना सिंचन आणि पिण्याचं पाणी त्याच्या ते एक प्रो तो त्यांचा एक उपक्रम जाहीर करतील. त्यामुळे एकंदरीत असं जन्मशताब्दी वर्षानिमित्त भरगच्च असं लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्हाला यशस्वी करायचा आहे.